दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आजच्या या दत्त जयंतीच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं जीवन सुखसमृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यमय जावो हीच दत्तगुरुचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजच्या या शुभदिनी आपण स्मरण करणार आहोत दत्तगुरूंचं. दत्तगुरू म्हणजे काय, दत्तगुरूंची महती काय आहे, त्यांचे गुरु कोण आहेत, याबद्दल तुमच्यासाठी खास मी माहिती गोळा करून आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेत. बरोबरच मी पाहिलेली ज्या मंदिरांना, दत्त मंदिरांना भेट दिली होती त्या मंदिरांचे व्हिडिओ हे खास तुमच्यासाठी आहेत. तर चला सफर करूया दत्त मंदिरांची आणि आपल्या लाडक्या दत्तगुरूंच्या माहितीची. दत्तात्रेय, दत्त किंवा दत्तगुरू हे एक आदर्शवादी संन्यासी आणि योगाच्या अधिपतीपैकी एक आहेत. ते एक हिंदू देवता म्हणून पूजले जातात. दत्तगुरूंना ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन देवतांचा अवतार आणि एकत्रित रूप मानले जाते. एकत्रितपणे त्यांना त्रिमूर्ती म्हणतात. भागवत, मार्कंडेय आणि ब्रह्मांड या तीन धर्मग्रंथामध्ये त्यांना परब्रह्म, सर्वोच्च अस्तित्वाचे प्रकटीकरण मानले जातात. परंतु त्यांचा जन्म, उत्पत्तीबद्दल अनेक कथा प्रचलित आहेत. मित्रांनो, असे हे आपले दत्तगुरू, लाडके दत्तगुरू यांच्याविषयी माहिती घेऊया. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला. हा दिवस दत्तांचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती वाढल्या होत्या. देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण ते अयशस्वी ठरले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्तदेवतांनी अवतार घेतला. तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो.
दत्त जयंती साजऱ्या करण्याबद्दल शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. या दिवशी घरी दत्तगुरूंची पूजा करून, आरती करून प्रसाद वाटप करावा. दत्तभजन कीर्तनाचे विविध कार्यक्रम आयोजित करावेत. दत्तात्रेय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी तयार झाला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ ब्रह्ममुक्त आत्मा आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असे ती अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. अशा प्रकारे दत्तगुरूंचं आपण वर्णन करता येईल. दत्तगुरूंच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहेत. तरी या सगळ्या कथामधून श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचे पुत्र व विष्णूचा अवतार असल्याचा बोध होतो. अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी घोर तपश्चर्या केली. अत्री ऋषींच्या तपश्चर्याने त्रिभुवन पोळून निघाले. या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्री ऋषींनी त्यांना विनवले की माझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा. तेव्हा तिन्ही देवांनी त्यांच्या विनंतीला मान दिला. देवत्रियाच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवापासून पूर्वास असे तीन पुत्र अनुसयेच्या उदरी जन्माला आले. श्री दत्त जन्माची एक कथा ब्राह्मण पुराणातही उल्लेखित आहे. अत्री ऋषीने ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली असताना त्यांनी एक रूपवती कन्या प्राप्तीची इच्छा दर्शवली. देवाच्या आशीर्वादाने दत्तात्रेय, सोम, दुर्वास असे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अशी अत्री ऋषींना प्राप्त झाली.
या अशा प्रकारे दत्तजन्माच्या अनेक कथा प्रचलित आहेत, पण दत्त हे अत्रिऋषींचे आणि माता अनुसयांचे पुत्र व विष्णूचा अवतार असल्याचा बोध होतो. भारतात शैव, वैष्णव, शाक्त असे तीन प्रमुख पंथ आहेत. ती सुमारे 1200 वर्षापासून श्री दत्तात्रयांची उपासना करत आहेत. महानुभव संप्रदाय, नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय असे समर्थ संप्रदाय व दत्त संप्रदाय ही पाच संप्रदाय श्री दत्तप्रभूंची उपासना करताना दिसतात. श्री दत्त संप्रदायातील साधक अवधूत चिंतन श्री दत्तगुरू असा जयघोष करत असतात. तर अवधूत हे दत्तात्रयाचे नाव असून या शब्दाचा अर्थ असा की नेहमी आनंदात रमणारा. श्री दत्तांच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी व चार श्वान म्हणजे वेदांचे प्रतीक होय. श्री दत्तगुरूंनी 24 गुरु केले होते असे म्हटले जाते. त्या गुरूंविषयी आपण माहिती घेऊया. पहिला गुरु पृथ्वी. पृथ्वी म्हणजे पृथ्वीचा गुण सहनशीलता. दुसरा गुरु वायू. वायू म्हणजे गुण, वायूचा गुण आहे विरक्ती. तिसरा गुरु आकाश. आकाश म्हणजे अचलता. चौथा गुरु आहे पाणी. पाणी या गुरुचा गुण आहे स्नेहभाव. पाचवा गुरु आहे अग्नी. अग्नी याचा गुण आहे पवित्रता. सहावा गुरु आहे चंद्र. चंद्राचा गुण आहे विकार बाधा न होणे. सातवा गुरु सूर्य. त्याचा गुण आहे निपक्षपातीपणा. आठवा कपोत, गुण आहे अलिप्तता. नववा अजगर, गुण आहे निर्भयता. दहावा समुद्र, गुण आहे परोपकारी. 11वा गुरु आहे पतंग, गुण आहे मोहत्याग. 12वा गुरु आहे मधमाशी आणि त्याचा गुण आहे धनसंचय त्याग. 13वा गजेंद्र म्हणजेच हत्ती, त्यांचा गुण आहे कामविकारावर वश करणे. 14वा गुरु भ्रमर, गुण आहे विषयांत न अडकणे. 15वा गुरु मृग, गुण आहे मोहत्याग. 16वा गुरु आहे मत्स्येय, गुण आहे चवीत न गुंतणे. 17वा गुरु पिंगला वेश्यागुण आणि गुण आहे आशेचा त्याग. 18वा गुरु टिटवी, गुण आहे उपाधीचा त्याग करणे. 19वा गुरु बालक, बालक म्हणजे आनंदी. 20वा गुरु कंकण, गुण आहे एकांतवास साधने. 21वा गुरु शकर्ता म्हणजे कारागीर, गुण आहे एकाग्रता. 12वा सर्प, गुण आहे सावधता. 23वा कोळी, गुण आहे ईश्वरेच्छा. 24वा गुरु भ्रमरकीट आणि गुण आहे ईश्वर स्वरूपता. मित्रांनो, अशा प्रकारे हे गुरुदेव दत्तांचे जे 24 गुरु आहे, तर 24 गुरु म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तर आपल्या सभोवतालच्या परिसरात, सभोवतालचा आपला परिसर आहे, त्या परिसराला अनुसरून गुरु मानून, त्या परिसराला गुरु मानून त्यांची निस्सीम सेवा करणे, या पंचमहाभूतांची निस्सीम सेवा करून त्यांना गुरु मानून त्यांनी दिलेल्या नियमानुसार चालणे आणि या नियमांना अनुसरून चालणे हेच सृष्टीचं कार्य आहे. तर अशा प्रकारे श्री दत्तगुरूंचं कार्य मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेन. भावभक्तीने नाम जप करू, दत्तगुरु जय दत्तगुरु. वत्सलतेने सदा पाहती, कल्याण भक्तांचे करती. भक्तवत्सल एक श्री गुरु, दत्तगुरु जय दत्तगुरु. शुद्ध असावे आचरण, मना नित्य ते चिंतन. प्रसन्न होती श्री सद्गुरु, दत्तगुरु जय दत्तगुरु. भावभक्तीने नाम जपू, दत्तगुरु जय दत्तगुरु. मित्रांनो, असे हे आपले दत्तगुरु. या दत्तगुरूंचे अनेक भक्त, लाखो करोडो भक्त आपल्या या महाराष्ट्रासह भारत देशात आहेत. दिवस जाहला एक नवा सुरू, नामस्मरण सारे आपण करू, दत्तगुरु श्री दत्तगुरु. पहाट होता जगजागे झाले, जनसारे दिनक्रमास लागले, कर्मयज्ञ प्रत्येकाचं होई सुरू, जपनामाचा मनात तो सुरू, दत्तगुरु श्री दत्तगुरु. बोल बोलावे खरे खोटे नको, लोक जोडावे ते तोडणे नको, असत्यवर्ज्य सत्याची कास धरू, उपदेशती सदा हेच सद्गुरू, दत्तगुरु श्री दत्तगुरु. मित्रांनो, अशा प्रकारे एक सत्याचं प्रतीक, या सृष्टीला गुरु मानून जगण्याचं प्रतीक, आकाशापासून तर पृथ्वी सागरातील सगळ्या सृष्टीचं प्रतीक म्हणजेच दत्तगुरू. अशा या दत्तगुरूंचं स्मरण करून आपण आपलं जीवन चांगल्या रीतीने व्यतीत करणे हीच दत्तगुरूंची पूजा आहे असं मला वाटतं. तर मित्रांनो, ही माहिती मी तुमच्यासाठी काढली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती सादर करण्यासाठी मी थोडंफार अभ्यास करून थोडेफार माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपले जे हिंदू धर्मातील दैवत आहेत, देव आहेत, त्यांच्याविषयी आपल्याला प्राथमिक स्वरूपात माहिती तरी असणे गरजेचं आहे. म्हणून हा खटाटोप आहे. तर पण पुन्हा एकदा दत्तजयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मंदिरात, घरात, सगळीकडे जाऊन दत्तगुरूचे नामस्मरण करा, भजन करा, कीर्तन करा आणि या आपल्या लाडक्या देवाला स्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्तगुरूचे नामस्मरा दिगंबरा दिगंबरा. मित्रांनो, अशा प्रकारे मी आता तुमची रजा घेतोय. परत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.